जयसिंगपुरात झोपडपट्टीधारकांच्या आयुष्यात ऐतिहासिक क्षण. राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टीधारकांचे पिढ्यानपिढ्याचे स्वप्न अखेर पूर्ण. जयसिंगपूर राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टीधारकांना घर व मालमत्तेचा कायदेशीर हक्क मिळावा यासाठी गेली अनेक दशके संघर्ष सुरू होता. अखेर तब्बल 50 वर्षानंतर या रहिवाशांच्या डोळ्यातील स्वप्न प्रत्यक्षात उतरताना जयसिंगपूर शहराने ऐतिहासिक क्षण अनुभवला. शहरातील झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माजी मंत्री तथा विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रॉपर्टी कार्ड वाटप करण्यात आले. समारंभाला मुख्याधिकारी श्रीमती टीना गवई, सर्व नगरसेवक, मान्यवर तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रॉपर्टी कार्ड वाटप झाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर एक नवा आनंद ओसंडून वाहत होता. नागरिकांचा ऐतिहासिक विजय. 50 वर्षानंतर झोपडपट्टीधारकांना कायदेशीर हक्क. प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे घरकुल व मालमत्तेवर मालकी हक्क सुनिश्चित. नागरिकांच्या मुलांना शिक्षण, बँक कर्ज, शासकीय योजना याचा लाभ घेणे शक्य. या उपक्रमामुळे शहरातील झोपडपट्टीधारकांच्या जीवनामानात मोठा बदल होणार असून सामाजिक व आर्थिक सुरक्षिततेचा नवा अध्याय सुरू झाला आहे. नागरिकांनी यावेळी आज आमच्या संघर्षाला यश आलं, आमच्या घरांना कायदेशीर ओळख मिळाली अशा भावना व्यक्त करून कृतज्ञता व्यक्त केली.
दिला शब्द जो राखण्या राबलो, असा गुंतलो ना कधी थांबलो.
राजीव गांधीनगरच्या झोपडपट्टीवासियांना खरोखर म्हणजे त्यांचं प्रॉपर्टी कार्ड प्रदान करण्याचा आज जो हा कार्यक्रम आहे, हा खरोखर जयसिंगपूरच्या इतिहासातला सुवर्ण अक्षरानं लिहिणारा हा एक प्रसंग.
अभ्यास होता.
जे 2019 साली मी आश्वासन दिले ते कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचं.
प्रजा हीच राजा.
हक्काचं घर यड्रावकर हे तुमच्यासाठी सातत्यानं उपलब्ध असतील.
सेवेकरी.
जोपर्यंत राजेंद्र पाटील यड्रावकर आहे तोपर्यंत तुम्हाला हक्काचं घर हे दिल्याशिवाय राहणार नाही.